नमस्कार, मी पाटलो पाटील. बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी आणि सरोजिनी पाटील कवठेमंकाळ येथील जॉली बोर्डाने घेतलेल्या प्रशिक्षण शिबिरात आलेलो आहोत. मुंबईच्या गोविंदराम जॉली चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने कवठेमंकाळ तालुक्यातील जॉली बोर्डाच्या माध्यमातून हे जे प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलेले आहे, ते बांबूपासून विविध कला बनवण्यासाठी महिलांची क्षमता बांधणी आणि हस्तकौशल्य वृद्धीसाठी हे प्रशिक्षण आहे. आणि यामुळे ग्रामीण भागातील महिलांना एक नवीन संधी मिळत आहे की जेणेकरून त्यांना बांबूच्या विविध वस्तू या शिबिरात शिकता येणार आहेत. याबद्दलची माहिती आपण घेऊ.
Govindram Jolly Charitable Trust, Mumbai, Jolly Board Limited. मी गणेश शिंदे, फॅक्टरी मॅनेजर. आम्ही बांबूपासून हस्तकला, जे की पर्स, पिशव्या बांबूपासून, तसेच बांबूपासून चटई, वेगवेगळ्या प्रकारच्या मॅट्स, डिझाईन्स, आकाशकंदील याचं सर्व ज्ञान आपल्या महिला वर्ग, ज्या की वुमन्स एम्पॉवरमेंट करण्यासाठी आम्ही महिलांच्यासाठी जे काही उद्योग निर्मिती व्हावी ह्यासाठी ह्या हेतूने आम्ही हे कार्यक्रम घेतलेला आहे. तर वेगवेगळ्या गावातून आलेले बचत गट, त्यांना आम्ही 7 दिवसाचा ट्रेनिंग कोर्स देऊ. त्यांना स्वतःच्या स्वबलावरती काम करता येईल, वस्तू बनवून त्या मार्केटमध्ये विकल्या जावेत, त्यांचा फायदा व्हावा ह्या हेतूने आम्ही पर्यावरण सभ्यता विकास संस्था वाई त्यांना आम्ही तिथं हायर केलेलं आहे. तर ते 7 दिवसाचं कोर्स घेणार आहेत.
नवले, मी पर्यावरण सभ्यता विकास संस्थेचा अध्यक्ष आहे. आम्ही संस्थेच्या माध्यमातून बांबू कलाकार, कारागीर आणि बांबूमध्ये इच्छुक असलेले कोणी असू दे, म्हणजे प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांना ज्या कला उपजत आहेत त्या पुन्हा एकदा कशा करता येईल, चांगल्या प्रकारे कशा करता येईल, हा आमचा प्रयत्न असतो. आम्ही मुख्यतः बांबूपासून मॅट बनवणं, बांबूपासून आकाशकंदील बनवणं, बांबूच्या पिशव्या तयार करणं, जेणेकरून प्लास्टिकला चांगला पर्याय उपलब्ध होऊ शकतो. आणि हे आगामी काळात खूप मोठं मार्केट आहे. आणि ह्या बनलेल्या वस्तूसाठी फिनिशिंग कसं करायचं, ते विक्री कशी करायचं, इथपर्यंत आम्ही सगळं मार्गदर्शन करतो. महिला कशा सक्षम होतील हा आमचं उद्दिष्ट असून बांबूतनं रोजगार निर्मिती करणं आमचं ध्येय आहे. त्या प्रकारे आम्ही 7 दिवसाचं प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. पहिल्या दिवशी काय करायचं, दुसऱ्या दिवशी काय करायचं, आमचा सगळा प्लॅन ठरलेला असतो. आजचा पहिला दिवस आहे आणि आम्ही पहिल्या दिवशी मॅट शिकवल्यात आणि त्या चांगल्या प्रकारे मॅट चांगल्या केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे त्यांनी मॅट केलेले आहेत. हा पहिल्या दिवशी 1 तासामध्ये केलेला प्रयोग आहे. अजून आमच्याकडे 7 दिवस आहेत. 7 दिवसामध्ये आम्ही लॅम्प घेणार आहे, आकाश कंदील घेणार आहे, बांबूचे फिश, बांबूचा बॉल, जे डेकोरेटिव्ह गिफ्ट आर्टिकल असतील, हे सगळंच आम्ही प्रशिक्षण घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबू महान्यूज पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा.